या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. जनदर्पण न्यूज चॅनलच्या वतीनं चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी विशेष वृत्ताद्वारे सोलापूरचा महापौर विनायक कोंडल यांनाच दिलं जाईल असे वृत्त दिलं होतं. ते अखेर शंभर टक्के खरं ठरलंय. सोलापूरच्या महापौर पदासाठी विनायक कोंडल यांच्या नावाला पक्षाकडून पसंती मिळेल याबाबतचं वृत्त गेल्याच आठवड्यात प्रसारित करण्यात आलं होतं. हे वृत्त अगदी तंतोतंत जुळलं. या महापौर निवडीसाठी पक्षाकडूनच विनायक कोंडल यांच्या नावाचा हा का हिरवा कंदील मिळेल याबाबत वृत्त प्रसारित करण्यात आलं होतं. सध्या सोलापूर शहरात विशेषतः महानगरपालिकेच्या निवडणुकीत मध्यचे आमदार देवेंद्र दादा कोठे यांचाच दबदबा होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांची पकड ढिली होऊ दिली नाही. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र कोठे यांना आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी विरोध केला. असं असतानाही भाजपाच्या शहर अध्यक्ष म्हणून पदभार असताना नरेंद्र काळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधत प्रवेश दिला. तेव्हापासून सोलापुरातील राजकारणाला वेगळं वळण लागलं होतं. याचं फलित म्हणून नरेंद्र काळे यांना आमदार देवेंद्र कोठे यांनी पक्षनेते करून त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याची संधी मिळाली. विधानसभा निवडणुकीत दोन्ही आमदारांची नाराजी असतानाही नरेंद्र काळे यांनी त्यांना पक्षात घेऊन दोन्ही देशमुखांची नाराजी ओढून घेतली होती. नरेंद्र काळे पूर्वी आमदार सुभाष देशमुख गटाचे मानले जात होते. आमदार सुभाष देशमुख यांच्यात बिनसल्यानंतर त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्याशी सलगी करून भाजपा शहराध्यक्ष पदरात पाडून घेतलं. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षाच्या वरिष्ठांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन्ही देशमुखांच्या त्रासाला पर्याय उपलब्ध करण्यासाठी नरेंद्र काळे मोकळीकपणे काम करण्याची संधी दिली. त्याचा फायदा उठवत नरेंद्र काळे यांनी देवेंद्र कोठे यांना पक्षात आणल्यास पक्षाला कसा फायदा होईल याचा लेखाजोखा मांडला आणि त्यांना पक्षात प्रवेश मिळवून दिला. तदनंतर भाजपानं विधानसभा निवडणुकीपूर्वी शहराध्यक्ष म्हणून रोहिणी तडवळकर यांची निवड केल्यानंतर नरेंद्र काळे आमदार देवेंद्र कोठे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी जवळीकता वाढवली. तत्पूर्वी विधानसभा निवडणुकीत शहर मध्यची जागा शिवसेनेकडून भाजपाने खेचून घेऊन त्या ठिकाणी नवख्या पण दमदार युवा नेतृत्व असलेल्या आणि नव्यानंच भाजपात आलेल्या देवेंद्र कोठे यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्यानंतर भाजपातील काही नेते उमेदवारी न मिळाल्याने नाराज होते. यामुळे भाजपच्या उमेदवारीवर परिणाम होईल असं वाटत असतानाच मध्यच्या निवडणुकीत हिंदू मुस्लिम अशी लढत झाली आणि बहुसंख्येनं असलेल्या या मतदारसंघातून हिंदू मतदारांनी देवेंद्र कोठे यांना घवघवीत यश मिळवून दिलं. तदनंतर त्यांनी आपल्या मध्य मतदारसंघासह शहराच्या विकासासाठी आवश्यक बाबींकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. पाण्याचा प्रश्न असो, युवकांसाठी रोजगारांसाठी I T park, विमानसेवा, शहरातील मतदारसंघातील विकास कामांना त्यांनी प्राधान्य दिलं आणि तसे ते कामाला सुरुवात केली. या कामाच्या जोरावर त्यांनी सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत आपल्या समर्थकांना उमेदवारी तर दिलीच, पण त्याचबरोबर अन्य पक्षातील उमेदवारांना पक्षात आणून त्यांना उमेदवारी मिळवून देऊन ते विजयी होण्यासाठी प्रयत्न केला.
सोलापूर महापालिकेच्या एकशे दोन जागांपैकी तब्बल सत्याऐंशी नगरसेवक निवडून आले. यात एकट्या देवेंद्र कोठे यांच्या समर्थकांची संख्या दोन देशमुखांच्या गटापेक्षा जास्त होते. यामुळे यंदा सोलापूर महापालिकेच्या महापौरपदी त्यांच्याच वर्चस्व राहणार हे सर्वश्रुत होतं. पण महापौर कोठे परिवारातील एकांना नक्की मिळणार अशी खात्री होती. माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हे राष्ट्रवादी पक्षाकडून भाजपात येण्यापूर्वी आमदार देवेंद्र कोठे यांना बराच संघर्ष करावा लागला होता. त्यामुळे त्यांच्या नावाला पक्षाकडून विचार होईल असं वाटणं थोडं कमीच होतं. पण विनायक कोंड्याल हे गेल्या वर्ष दीड वर्षापासून आमदार देवेंद्र कोठे यांच्या विधानसभा निवडणुकीपासून त्यांच्या सावलीप्रमाणे काम करत होते. त्यामुळे त्यांनी सुचवलेल्या नावाला कोठे समर्थकांकडून विरोध होणार नाही, पण आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख गटाकडून विरोध होणार याची शक्यता असल्यानं प्रचंड बहुमतानं निवडून आलेल्या भाजपच्या वरिष्ठांना भीती वाटल्यानं व्हीप जारी करावा लागला. इतकं करूनही आमदार पुत्र डॉक्टर किरण देशमुख, अनंत जाधव, विनायक विटकर यांनी आजच्या महापौर पदासाठी अर्ज भरताना अनुपस्थित राहिले. पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी अनुपस्थितीबाबत पत्रकार परिषद घेऊन पक्षाकडे अहवाल सादर करण्याची माहिती देताच अनंत जाधव, विनायक विटकर तातडीनं घाईघाईनं महापालिकेत येऊन महापौर पदासाठी अर्ज भरलेल्या विनायक कोंड्याल यांची गळाभेट घेऊन पक्षाच्या कारवाईचा नाहक झंझट नको म्हणून आपलं नाराजीचं अस्त्र बॅन केलं. पण डॉक्टर किरण देशमुख यांनी पक्षाचं व्हीप बजावला असतानाही अनुपस्थितीत राहिल्यानं ते पक्षाला योग्य ते कारण देऊन पक्ष कारवाईपासून वाचतील यात तिळमात्र शंका नाही. आजच्या महापौर निवडीच्या हालचाली वेगात असताना पक्षाचे एकनिष्ठ असलेल्यांनाच उमेदवारी मिळेल अशी खात्रीलायक आणि छातीठोकपणे सांगणाऱ्या भाजपच्या नगरसेवक व कार्यकर्त्यांना चपराक देत अखेर विनायक कोंड्याल यांना उमेदवारी देऊन पक्षानं जनदर्पण न्यूज चॅनलच्या विशेष वृत्तांच्या विश्लेषणाचं निरीक्षण खरं ठरवलंय. विनायक कोंड्याल विरुद्ध प्रियदर्शन साठे रंगणार का सामना? सोलापूर महापालिकेच्या महापौरपदी विनायक कोंड्याल यांचं नाव जवळपास निश्चित. मात्र शिवसेनेचे प्रियदर्शन साठे यांनी अर्ज दाखल केल्यानं राजकीय समीकरणांना नवं वळण. सोलापूर महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत मोठा राजकीय बदल घडताना दिसतोय. विद्यमान राजकीय घडामोडीनुसार विनायक कोंड्याल यांचं नाव महापौर पदासाठी जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र शिवसेनेचे प्रियदर्शन साठे यांनी देखील महापौर पदासाठी अर्ज दाखल केल्यानं नवा राजकीय ट्विस्ट निर्माण झाला. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी महापौर निवडीवेळी चमत्कार घडवून आणू असं भाष्य केल्यानं महापालिकेच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. विनायक कोंड्याल हे त्यांच्या संघटन कौशल्यासाठी, प्रशासकीय अनुभवासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांशी असलेल्या थेट संपर्कासाठी ओळखले जातात. त्यांच्या कार्यशैलीबद्दल नगरसेवकांमध्ये सकारात्मक मत असून त्यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते व नागरी सुविधा यांसारख्या प्रश्नांवर प्रभावी काम होईल अशी चर्चा आहे. मात्र या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक महत्त्वाचा राजकीय ट्विस्ट समोर आलाय. शिवसेनेच्या प्रियदर्शिनी साठे यांनी देखील महापौर पदासाठी अर्ज दाखल केलाय. निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झाली. या संदर्भात शिवसेनेचे गटनेते अमोल शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना महापौर निवड प्रक्रियेदरम्यान चमत्कार पाहायला मिळेल असं विधान केल्यानं राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली आहे. सध्या सर्वांचं लक्ष महापौर पदाच्या अंतिम निर्णयाकडे लागलंय. अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. जर सर्व काही ठरल्याप्रमाणे घडलं तर विनायक कोंड्याल सोलापूर शहराचे नवे महापौर म्हणून जबाबदारी स्वीकारतील आणि शहराच्या राजकारणाला नव्या पर्वाची सुरुवात होईल असं चित्र सध्या दिसतंय.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.